नमस्कार मित्रांनो, pandharpur saty darshan YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, तेराव्या शतकातील मंदिर तुम्ही पाहिलं का? तर पाहिलं नसेल तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा. आपण सध्याला आलो आहे पंढरपूरपासून चौदा किलोमीटर अंतरावर तारापूर या गावी. गावातले लोक असे म्हटले जाते की हे मंदिर तेराव्या शतकातील आहे. तर मित्रांनो, या मंदिराचं बांधकाम पूर्ण हेमाडपंथी आहे आणि गावातले लोक तेराव्या शतकातील हे मंदिर आहे असं सांगत आहेत. तर इथे एक काही रहस्यमय गोष्टी आहेत, ते पण आपण तुम्हाला आज जाऊन सांगणार आहे. मंदिराच्या बाहेर असा गणपतीरायाची मूर्ती आहे, पाहू शकता, आणि वर तुळशी वृंदावन सुद्धा आहे. पूर्ण दगडी अशी तुळस आहे पूर्ण. हे पहा, पाहू शकता मित्रांनो, हे आहे तेराव्या शतकातील मंदिर. आणि या मंदिराच्या समोरच एक जुनं विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. हे पहा, त्या मंदिराची पूर्ण पर झडती झालेली आहे, तरीसुद्धा आपण आतमध्ये जाऊन व्हिडिओ काढणार आहोत. चला तर आपण ह्या मंदिरामध्ये जाऊया. हे मंदिर आहे लक्ष्मीनारायण मंदिर असं म्हणतात. ब्रह्म, विष्णू आणि महेश या तिन्ही तिन्ही देव इथे आहेत, ते आपण पाहणार आहे. पाहू शकता मित्रांनो, ह्या मंदिराच्या बांधकामची त्यावेळेची डिझाईन कशी असेल, हे पहा. चला मित्रांनो, आपण आतमध्ये जाऊया. पाहू शकता मित्रांनो, हे आहे प्रवेशद्वार, पहिली कमान. हे पहा, तेराव्या शतकातील हे मंदिर मित्रांनो पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर आपण आता आतमध्ये दर्शन घेण्यासाठी चाललो आहे. मंदिराचा छत पाहू शकता मित्रांनो, अखंड दगडाच्या शिळापासून तयार केलेला आहे. तर मित्रांनो पाहू शकता आपण मंदिरामध्ये आलो आहे. हे पहा, मोठमोठे असे चार खांब आहेत आणि चार खांबावर हे मंदिर आहे. हे पहा, संपूर्ण असं हेमाडपंथी मंदिर आहे. आणि इथे या गर्भगृह गर्भगृहामध्ये असं म्हटलं जातं, इथे आड आहे आणि या या दगडांच्या खाली एक विहीर असं म्हणतात, त्याला आपण आडसुद्धा म्हणतो.
इथून एका गावामधील व्यक्तीने दगड टाकला होता, त्यातून पाण्याचा आवाज आला होता असं म्हणत आहेत. पाहू शकता आपण मंदिरामध्ये आहे, खूप जुनं बांधकाम आहे, हेमाडपंथी आहे. पाहू शकता तेराव्या शतकातील हे मंदिर सांगितलं जात आहे. हे पहा मित्रांनो, इथे ब्रह्मदेवांची मूर्ती आहे. हे ब्रह्मदेवाचं मंदिर आहे आतमध्ये. हे पहा, आतमध्ये सुद्धा श्री गणरायाची मूर्ती आहे. प्रथम आपण गणरायाचं दर्शन घेऊया आणि मंदिर पाहायला सुरुवात करूया. ब्रह्म विष्णू महेश असं मंदिर मंदिरामध्ये ब्रह्म विष्णू महेश यांचं मंदिर आहे म्हणून असं सांगितलं जात आहे. इथे कासव आहे. हे पहा, या मंदिराला लक्ष्मीनारायण मंदिरसुद्धा म्हटलं जातं. आतमध्ये थोडासा अंतर आहे, पण आपण जाण्याचा प्रयत्न करूया. पाहू शकता मित्रांनो, आपण मंदिरामध्ये आतमध्ये आलो आहे आणि आतमधलं सुद्धा आपण बांधकाम दाखवणार आहे. हे पहा, हे आहे लक्ष्मीनारायणची मूर्ती. पाहू शकता तेराव्या शतकातील हे मंदिर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण असं हेमाडपंथी मंदिर. हे पहा, तेराव्या शतकातील हे मंदिर. हे पहा, इथे नंदी आहेत. चला आपण आतमध्ये जाऊया आणि या साईडला शिवलिंग आपण महादेवांची पिंड सुद्धा म्हणतो. हे पहा, संपूर्ण दगडी मंदिर, खूप जुनं मंदिर आहे. पाहू शकता मित्रांनो, त्यापूर्वी बसण्यासाठी असं दगडांच्या साहाय्याने अशी जागा केली होती गर्भगृहामध्ये. हे पहा, हे काय आहे काय माहीत नाही आहे. इथं गावामध्ये कोण सांगण्यासाठी नाही सुद्धा. इथं बारीक बारीक असे दगडाचे छिद्र आहेत आणि त्या छिद्रामध्ये साखर टाकलेली आहे. जर हा व्हिडिओ गावामध्ये पोचला असेल, तारापूर गावामध्ये, तर नक्कीच कमेंट करून सांगा हे काय आहे आणि कशासाठी अशी साखर छोट्या छोट्या खड्ड्यांमध्ये टाकली आहे.
पाहू शकता या साईडला सुद्धा असं बसण्यासाठी जागा केली आहे. शकता मित्रांनो, आपण बाहेरच्या साईडला आलो आहे. तेराव्या शतकातील तारापूरमधील हे मंदिर अतिशय छान आणि खूप सुंदर मंदिर आहे. खरं तर या मंदिराचे थोडी पडझडती झालेली आहे. जिथे पडझडती झालेली आहे तिथं जीर्णोद्धार केला पाहिजे. पहा, मा आतमध्ये महादेवांची पिंड आहे आणि त्या पिंडीवरचा त्या पिंडीचा अभिषेक केला की ते पाणी इथून येतं. हे पहा, आपण मंदिराच्या पाठीमागच्या साईडला आहे. पाठीमागच्या साईडहून बघणार आहे की हे मंदिर कसं दिसत आहे. शकता मित्रांनो, ह्या साईडला सुद्धा भक्तांसाठी बसण्याची त्यापूर्वी तेराव्या शतकात इथे अशी बसण्यासाठी भक्त भाविक लोकांना जागा केलेली आहे. आणि या मंदिराचं वैशिष्ट्य, हे मंदिर तेराव्या शतकातील आहे. पाहू शकता मित्रांनो, त्या काळात बनवलेली ही अशी खिडकी. हे पहा, पूर्ण संपूर्ण असं दगडी मंदिर आहे, हेमाडपंथी मंदिर. पहा, या साईडला सुद्धा बघा, त्यापूर्वी दगडामध्ये अशी डिझाईन कोरलेली आहे. मित्रांनो, हे आहे सूर्यनारायणचं मंदिर आणि त्या मंदिराच्या समोरच हे जुनं विठ्ठल रुक्मिणी मंदिर म्हणून ओळख आहे. पाहू शकता मित्रांनो, हे विठ्ठल रुक्मिणी मंदिर खूपच पडझडती झालेलं आहे, तरीसुद्धा आपण आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करूया. तेराव्या शतकातील असे मंदिर जपले पाहिजेत, सवरले पाहिजेत आणि या मंदिराचा जीर्णोद्धार केला पाहिजे अशी गावकऱ्यांना नम्र विनंती. चला आपण जाऊया. इथे खूप चिलारे आहेत. पावसात झाडी झुडती आणि पडझडती झालेलं मंदिर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. हे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. खूप जुनं विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे म्हणून असं गावातील लोक सांगत आहेत. हे पहा, संपूर्ण असं हेमाडपंथी मंदिर, हे पण मंदिर तेराव्या शतकातील आहे असं म्हणत आहेत. हे पहा, खूप झाडे आलेली आहेत इथे. या साईडला सुद्धा मंदिर आहे. हे पहा,
आतलं बी काढ जरा.
पाहू शकता मित्रांनो, हे मंदिर जुनं विठ्ठल रुक्मिणी म्हणून ओळखलं जाणारं हे मंदिर आहे. खूप पडझडती झालेली आहे, तरीसुद्धा आपण रिक्स घेऊन आतमध्ये चाललो आहे. हे पहा, याचा भाग असा कोसळलेला आहे.
अजून आत जा.
पाहू शकता असा या मंदिराचा भाग कोसळलेला आहे. हे पहा, त्यावेळेसच्या बांधकामाच्या शैली पूर्ण हेमाडपंथी आणि दगडांमध्ये डिझाईन बनवून बनवलेलं हे मंदिर. हे पहा, हे मंदिर आहे. या मंदिरामध्ये देवच नाही. जुनं विठ्ठल रुक्मिणी म्हणून ओळखलं जाणारं मंदिर, पण या मंदिरामध्ये विठ्ठल रुक्मिणीच नाहीत. हे पहा, इथे अशी छोटीशी मूर्ती आहे, पण विठ्ठल रुक्मिणीची मंदिर, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती कुठं आहे काय समजायला मार्गच नाही.
जरा हे जरा.
तर चला मित्रांनो, आपण ह्या मंदिरामध्ये जाऊया. हे पहा, हे सुद्धा मंदिर खूप पडझडती झालेलं आहे आणि अशा झाडांच्या फांद्या खाली लटकत आहेत. हे पहा, संपूर्ण असं तेराव्या शतकातील हे मंदिर खूप पडझडती झालेलं आहे. हे पहा, विठ्ठल रुक्मिणी मंदिर असं म्हटलं जातं. खूप जुनं विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे, पण या मंदिरामध्ये विठ्ठल रुक्मिणीच दिसत नाही आहेत. हे पहा, आपण थोडीशी लाईट लावूया. हे पहा, आपण लाईट लावलेली आहे. आतमधली डिझाईन बघा, अतिशय सुंदर अशी अजूनसुद्धा आहे. खरं तर या तारापूर गावामध्ये खूप प्राचीन हे मंदिर आहेत. चला मित्रांनो, आपण मंदिराच्या पाठीमागच्या साईडला जाऊया. जुनं विठ्ठल रुक्मिणी मंदिर ओळखलं जाणारं संपूर्ण पडझडती झालेलं हे मंदिर आपण मागच्या बाजूने पाहूया. पाहू शकता मित्रांनो, अतिशय दुःख वाटत आहे. तेराव्या शतकातील ह्या मंदिराची अवस्था अशी झालेली आहे.
पाहू शकता मित्रांनो, हा मंदिराचा पाठीमागचा साईड आहे. संपूर्ण झाडांनी विळखा घातला आहे या मंदिराला. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास pandharpur saty darshan YouTube चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला आपल्या नोटिफिकेशनद्वारे पाहायला मिळेल. धन्यवाद.